वाटला उभा कोण रे दादा, वाटला उभा कोण रे.
मोहिनी ताईचे हळदी मोहिनी नवरी बसली गोवाल चंदनी पाटा. नवरी सरकवाला लावलंय गाजला, अरे लावलंय गाजला, बाई बघ सोन्यात गाजला.
ओके, चला आता निघालेलो आहे बाबा आणि मी रेडी होऊन तर चाललेलो आहे. आज पहिल्यांदा पट्टा विट्टा लावले, मस्तपैकी इनबिन केली हा का, दाखवतो तुम्हाला. तर चला आता हे पेढे घेतलेले आहेत इथून श्री कॉम्प्लेक्स वरनं. मला जास्ती लांब जायला कंटाळा आता. मला सांगला होता तिकडला आनंद हलवाईमध्ये, मला जाम कंटाळा आता. इथल्या इथून घेतल्या, श्री कॉम्प्लेक्सला आल्या ना पेढे घेतले. यावेळी दुपारी आठवण दिली ती घेतलं नाही. चला आता बघू, आता मला माझ्यावर कधी आले म्हणून बाबू पेढे घेऊन ये. मला कंटाळा आता, मग इथल्या इथून घेतल्या. चला आता इथं मस्तपैकी बारकोड आहे, स्कॅन करतात. वा रुही, तू पण मस्त एकदम टकाटक ब्लॅक ब्लॅक. आपण दोघं ब्लॅक. ये इकडे इकडे. सगळ्यांना बोला हाय गाईज, बोल. लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा.
चॅनलला सबस्क्राईब पण करील. जा आता, चप्पल कुठे आहे? चला आलेलो आहे आता. लाईक करा, फॉलो करा. इज्जतच घालवतो माझी, नुसता माद्या माद्या लावले कालपाशा.
या घेतले ना मशीन, त्याला टाक ना, फिरवतो ग्राइंडर मध्ये.
आणि मावशी होऊन जाऊन दे.
काय होऊन जाऊ?
कशाचा वांगा झाले तुझ्या? मग वांगे खायचेच का आवरी? बोलत होतो, जाऊन दे आता. नुसती भारी लावले अशी जर कर ना बॉबी. जेव जा, चल जेवू चल. मला भूक लागले. चला जेवायला चला, सगळ्यांना जेवण देता, दाखवता विकवता. चला जेवायला तर नाही घालू शकत, दाखवायलाच लागेल.
तुझ्या लग्नात
ना पोट बीट तो आतमध्ये गेला.
बऱ्याच दिवसात माझी सुद्धा भेट आहे. सनी संते या हळदीमध्ये आपला अमूल्य वेळ देऊन हळदीची शोभा वाढवण्यासाठी आलात. आता आपण त्यांच्या आवाजावरती, त्यांच्या गाण्यावरती नाचूया.
हे नूरीच्या माम्याची काक्याची आत्याची लागल्या निर्वायला, हे नूरीच्या माम्याची काक्याची आत्या लागल्या निर्वायला. मन मेंढरा गेले कल्याण ते मार्गा, उंबरडे ते मार्गा.
ए वेंडरा गेली कल्याणचे मार्गा, कल्याणचे मार्गा. ए गोर गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. ए गोर गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. ए फुला फुलांचा बांधून माळा, फुला फुलांचा बांधून माळा, मंडप घालावा जाई. गोर गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी.
रुसल्या बायानो काग तुम्ही रुसल्या. हे आहे. अजून काय पाहिजे बायांना मान?
नरेंद्र आमदार पाहिजे, नरेंद्र दादा आमदार.
नरेंद्र दादाच्या नादान माझ्या बाया जायला गार, बाया जायला गार, नरेंद्र पवार.
अरे एक दोन तीन चार, नरेंद्र दादाची पोरं हुशार. अरे एक दोन तीन चार, नरेंद्र. ए मधवाचा आलाय कोण रे, माझी मधवाचा आलाय कोण रे. एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कसे वाटला, जाऊ कसे वाटला. हे वाटला रस्ता कोण, ए वाटला उभा कोण रे, दादा वाटला उभा कोण रे. देत चाहूल माहेरची मान रे, देत चाहूल माहेरची मान रे. दिली डोंगरा आड आई लेकीला, उशीर होईल येवाला, उशीर होईल येवाला. हे वाटला रस्ता कोण.
चला, सनी दादा पण गेलेला आहे. सनी दादाला सोडायला आलतो, पण सनी दादा जेवला नाही. मला जाम मनापासून वाईट वाटला, जेवला नाही दादा. काय बोलू आता त्याला, हॉटेलवर परत जेवण घालायला लागेल. मस्त पैकी आम्ही बसू जरा, मैफिल रंगू. चला आता लाईक करा, फॉलो करा. आमचं भाऊजी पण निघल्या. भाऊजी, काय चाललं? लगेच
बॅगा निघाले ते.
आता सांगते घरी चालल्या. तर चला, ओके, चला बाय. लाईक करा, फॉलो करा.
सकाळी येऊ.
जाता जेवता.
चला शेठ.
मंडळी चालली तुम्ही सर्व? चालेल, चला Bye bye bye.
Bye bye.
Like करा, फॉलो करा. Love you.
चले बाय.
ओके काय, नाचून नाचून दमलेलो आहे. जेवण करायला आलेलो आहे आणि बसलेलो आहे इकडे फोटोग्राफरची टीम घेऊन.
फुल सोय केली आम्ही दादूस. आता रात्रीचं वाजले 12:30.
बरोबर काय? मटन लपून ठेवला होता, तो आता काढलाय बाहेर. आता जेवता जेवून लाईक करा, फॉलो करा. याला नाही घेतला तिच्या बहिणीला तो फोन करून सांगितलं, मला नाही घेतला राग येईल, छायला लफडी करतोय हो. <laughs> तर आता जेवतो. मटन फुल साईडला काढून ठेवला होता कपला, तर लफडा नको, उपाशी मारायची बारी आहे. आता जेवता.
खरोखरच.
ओके गाईस, तर चला आता हळद वगैरे सगळी संपलेली आहे ना, मी पण घरी जाऊन आलेलो आहे. असा विषय झालेला आहे का माझा मोबाईलला चार्जिंगच होत नाही, फुल मॅटर झालेला आहे. कोणीतरी हातांच्या कोणत्या तरी पडला असेल, तो एक फटका वेगळा आहे. माझ्या आयुष्याला तर पुरी वाटच लावलेली आहे, पनोतीच लावलेली आहे ना. मी पॉवर बँक घ्यायला आलतो तरुणची ना, ती पॉवर बँक आता लावले डायरेक्ट मॅग्नेटिक, मग तिजन चार्ज करता न जाम स्लो होतंय. तर काय सांगू, झोपलेलो अख्खा कपडे बिपडे काढून, परत इथं आल्यावर कपडे घालून काय करणार. चला आजचा ब्लॉग इथे एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या ना, फॅमिलीची पण काळजी घ्या ना. आमच्या व्हिडिओला लाईक करा ना, चॅनलला सबस्क्राईब करा ना, इन्स्टा आयडीला फॉलो करा, Pranay Patil 8888. I love you guys, फिर मिलेंगे ब्रेक के बाद.